कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जसा की तुम्ही डेमोमध्ये बघितला आहे की व्हिडिओ कसा बनणार आहे. तर चला मग कसलाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिले VPN connect करून घ्यायचं आहे. VPN connect झाल्यानंतर कॅपकट ओपन करून घ्यायचे आहे. नंतर न्यू प्रोजेक्टवर क्लिक करून इथे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. नंतर फोटोला क्रॉप करून घ्यायचा आहे आणि इथं साईज ठेवायची आहे 9.16ची. नंतर परफेक्ट फोटो क्रॉप करून घ्यायचा आहे. नंतर राईटवर क्लिक करायचं आहे आणि दोन वेळेस बॅक करायचं आहे. नंतर तुम्हाला खाली स्लाईड करायचं आहे आणि इथं दिसेल तुम्हाला रेशिओ, त्या रेशिओवर क्लिक करायचं आहे आणि रेशिओ ठेवायचा आहे 9.16चा. नंतर खाली थोडंसं स्लाईड करायचं आहे आणि तुम्हाला इथं दिसेल ऑडिओचं ऑप्शन, त्यावर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथं दिसेल एक्स्ट्रॅक्ट, त्यावर क्लिक करायचं आहे आणि इथून ज्या व्हिडिओचा ऑडिओ करायचा आहे ते व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे. नंतर इम्पोर्ट साऊंड ओनलीवर क्लिक करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ऑडिओ ॲड होऊन जाईल. नंतर फोटोला सिलेक्ट करून जेवढा ऑडिओ आहे तेवढा फोटो वाढून घ्यायचा आहे. फोटो वाढून झाल्यानंतर काय करायचं आहे की डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला एक प्रोजेक्टचा व्हिडिओ दिलेला आहे, ते डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर कॅपकटमध्ये न्यू प्रोजेक्टवर क्लिक करून तो व्हिडिओ ॲड करून घ्या. व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय काय करायचं आहे ते मी सांगतो तुम्हाला. तर बघू शकता असा काही प्रोजेक्ट आहे आणि हा प्रोजेक्ट तुम्हाला इझिली समजून जाईल. नंतर काय करायचं आहे की व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हाईट कलर शोधायचा आहे आणि जिथं व्हाईट कलर दिसेल तिथं कट करायचा आहे आणि डबल शोधायचा आहे व्हाईट कलर. व्हाईट कलर दिसला की तिथं कट मारायचा आहे. अशा प्रकारे जिथं व्हाईट कलर दिसेल तिथं कट मारायचा आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे की इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला इथं दिसत आहे खाली इफेक्ट, त्यावर क्लिक करायचं आहे. नंतर व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि इथं सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे हॅलो ब्लर आणि बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट इझिली भेटून जाईल. नंतर इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे आणि या इफेक्टची काही सेटिंग आहेत ते मी फोटो दिलेले आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करून घ्या. नंतर पुन्हा दुसरा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. बॉडी इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे. स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला नाव, ते टाईप करून घ्यायचं आहे आणि सर्च करायचं आहे.
तर बघू शकता स्टार्टिंगला तुम्हाला दिसून जाईल इफेक्ट. तर अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्टमध्ये आणि बॉडी इफेक्टमध्ये बघू शकता. तर मी सेव्ह करून ठेवलेला होता. जर तुम्हाला इफेक्ट सेव्ह करायचा असला त्या इफेक्टवर प्रेस करून ठेवायचा आहे आणि तो सेव्ह होऊन जाईल. तर इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रोजेक्टमध्ये जेवढं जेवढं इफेक्टचं नाव आहे तेवढंच इफेक्ट अप्लाय करायचं आहे. इथं तुम्हाला दोन इफेक्ट दिसत आहे. ज्या इफेक्टचं नाव आधी दिसेल ते इफेक्ट अप्लाय करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे ज्या इफेक्टचं नाव आहे. जसं की बघू शकता मिरर 3 लेयर्स हा टाईप करायचा आहे आणि सर्च करायचा आहे. टाईप केल्यानंतर तुम्हाला इफेक्ट दिसून जाईल. त्या इफेक्टवर प्रेस करायचा आणि सेव्ह करून घ्यायचा आहे इफेक्ट. तर अशा प्रकारे इफेक्ट ॲड करून घ्या. आणि आता जे पहिले आपण कट केले होते त्याला इफेक्ट अप्लाय करायचा आहे ते मी दाखवतो तुम्हाला. नंतर स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे आणि दुसऱ्या नंबरचा सिलेक्ट करायचा आहे. तर बघू शकता इथे इफेक्ट कोणता अप्लाय केलेला आहे आणि त्याची सेटिंगसुद्धा बघू शकता. इफेक्टचं नाव वगैरे व्यवस्थित बघून घ्या आणि इफेक्ट अप्लाय करून टाका. तर सर्व बघा आणि इफेक्ट काच्यामध्ये आहे, इनमध्ये आहे की आउटमध्ये आहे की कॉम्बोमध्ये आहे ते सर्व बघा. तर तुम्ही काय करा, सर्व व्यवस्थित बघा आणि अप्लाय करून टाका. तर मी माझा व्हॉइस इथून ऑफ करून टाकतो. तर सर्व इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर एक्सपोर्ट करून घ्या व्हिडिओ. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
Audio Jungle. Audio Jungle.